सर्वांना स्नेहपूर्वक नमस्कार. आजकाल आपल्या बदललेल्या जीवनशैलीमुळे आपल्या जगण्या वागण्यात तर बदल झालेत, पण आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी, पद्धती आणि प्रकारामध्ये देखील आमूलाग्र बदल झालेत. आहारामध्ये साखर, तेल, मैदा, मीठ, डेअरी पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड यांचं प्रमाण खूप वाढलंय. जे दिसायला आणि चवीला चांगलं त्याच अन्नाचा सगळीकडे ट्रेंड आहे आणि वापरही जास्त आहे. बहुतेक जणांच्या घरात आज गव्हाची पोळी खाल्ली जाते, पण त्यापेक्षा पौष्टिक आणि फायदेशीर ज्वारीची भाकरी मात्र खूपच कमी जण खातात किंवा कधीतरीच तिचा औषधासारखा वापर करतात. परंतु अगदी सगळ्याच बाबतीत jwarichi bhakar ही इतर धान्यापेक्षा आरोग्यास फायदेशीर आहे. चला तर जाणून घेऊया ज्वारीच्या भाकरीचे अगणित असणारे आरोग्यदायी फायदे. मित्रांनो, ज्वारीतील विविध पोषक घटकामुळे jwari ही आपलं पोट, हृदय, रक्तवाहिन्या तसेच किडनीसाठी उपयुक्त आहे. ज्वारीमध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण जास्त असल्यानं शरीराला लवकर ऊर्जा मिळते आणि कमी खाऊन देखील पोट भरल्याची जाणीव होते. ज्वारीमध्ये फायबर्स असल्याने अन्नाचे पचन सहज होते. शिवाय ज्वारीमधील अमिनो ॲसिड्समुळे शरीराला मुबलक प्रोटीन्स मिळतात. बद्धकोष्ठतेचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी तर jwari जरूर खावी, त्यामुळे मूळव्याधीचा त्रास कमी होतो. ज्वारीतील पोषण तत्वामुळे किडनी स्टोन म्हणजेच मुतखडा होण्याचं प्रमाण खूप कमी होतं. ज्वारीमधील नियासिनमुळे रक्तातील कोलेस्टेरॉलची पातळी देखील कमी होते. ज्वारीमधील फायटोकेमिकल्समुळे हृदयरोग टाळता येतात. शिवाय पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि मिनरल्समुळे व्यक्तीचा रक्तदाब देखील नियंत्रणात राहतो. ज्वारीमधील तंतुमय पदार्थामुळे पोट साफ राहते आणि पोटाचे विकार देखील कमी होतात. तसेच ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो त्यांच्यासाठी देखील jwarichi bhakar उपयुक्त आहे. हृदयासंबंधी आजारामध्ये तर jwari अतिशय फायदेशीर सांगितली जाते. ज्या महिलांना गर्भाशयाचे आजार आणि प्रजनन संस्थेसंबंधी आजार असतात त्यांना jwari फायदेशीर आहे. आजकाल गमतीनं असं म्हणावं लागतंय की पूर्वी लोकांना खायला मिळत नसल्यामुळे ते परेशान होते, पण आज माणसाच्या कितीतरी शारीरिक अडचणी या केवळ जास्त खाण्यामुळेच वाढलेल्या आहेत. आजही आपण खेड्यापाड्यात जे 70-80 वर्षाचे ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांच्याशी गप्पा केल्या तर त्यांचं मुख्य अन्न jwari, बाजरी हेच होतं असं ते सांगतील आणि गहू ते कधीतरीच खात असत. असं असूनही या वयात देखील ते शरीराने काटक आणि निरोगी आहेत. मित्रांनो, येणाऱ्या काही वर्षात माणसाला त्याच्या बदललेल्या जीवनशैलीमुळे NCD म्हणजेच नॉन कम्युनिकेबल डिसिजेस, ज्यामध्ये हाय BP, sugar, cancer, हृदय व रक्तवाहिन्यांचे आजार आणि मानसिक आजार असे आजार येतात. या आजारांचा जास्त धोका असल्याचे आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञ वारंवार सांगत आहेत. त्यामुळे आपण वेळीच आपल्या सवयीमध्ये सकारात्मक बदल करणं गरजेचं आहे. चला तर पुन्हा भेटूया अशाच माहितीसह. तोपर्यंत नमस्कार. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील.